प्रत्येकाच्या जीवनात क्षणाक्षणाला ते घोंगावत असत, पण हे वादळ शमवण्याचं सामर्थ्य नामस्मरणात आहे, भक्तिमार्गात आहे.
अगदी खरंय.
जीवन हे व्यथित करत असताना प्रत्येक क्षणाला संकट आहे, पण प्रारब्धाचा फेरा कुणीही चुकवू शकत नाही.
गोष्टच खरी आहे.
आणि म्हणूनच या प्रारब्धाच्या फेऱ्यातून प्रत्येकाला मुक्त व्हायचं असेल, धनाची कुणीही अभिलाषा ठेवू नये. मनाच्या ठिकाणी मोठेपणा हवा आणि दुसऱ्याबद्दल आत्मीयता हवी, तो यशाच्या शिखरावर पोहोचणार. जिथं स्वार्थ आहे तिथं परमार्थ होणार नाही. पण माणसाची वृत्तीच स्वार्थी आहे. अर्थात हा स्वार्थ दूर घालवण्यासाठी फक्त एकच मार्ग, तो म्हणजे भक्ती मार्ग.
वा,
येऊ दे, मार्ग प्रतीक्षा करावी.
म्हणजे कुणीतरी येतोय ना.
हो, येतंय, येऊ दे.
जय जय स्वामी समर्थ,
शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो जय गिरिजापती
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मजल दरमजल करीत आपण या दर्शन घ्यावं.
हो हो,
हे कोणीतरी गृहस्थ आहे. अहो,
एक रूप झालं.
आम्हाला स्वामींचं दर्शन हवं आहे, मिळेल का?
दैवत भोजन स्वामींचं दर्शन या
सुमती,
या.
हे स्वामीराया, विष्णुदास आपल्या चरणी नतमस्तक.
शंभो. आशीर्वाद, आशीर्वाद. झालं दर्शन, दर्शन झालं. चला चला, माघारी माघारी पाठवायला. शिवशंकर शंभो हो शंभो.
सुमती, स्वामींची आज्ञा झाली, अर्थात इथं थांबता उपयोगाचं नाही.
हो, पण पण धनी, अहो देवाजवळ गेल्यानंतर देवाला नमस्कार केला, पण देवाचा प्रसाद म्हणून जर काही मिळालं नसेल तर त्या आपल्या जीवनात काय अर्थ आहे?
काय काय अहो सुमती, अगं आशीर्वाद मिळाला, प्रसादाची अपेक्षा का करते?
मला हवाय, मागून घ्या प्रसाद म्हणून.
प्रसाद हवाच आहे.
हो, जेणेकरून मनातील भीती दूर जाणार, प्रसाद माझ्याजवळ राहणार आहे.
हे स्वामीराया, आपल्या आशीर्वादानं आम्ही धन्य झालो, पण आपल्याकडून काहीतरी प्रसाद म्हणून मिळावा.
यांना मी कसं सांगू?
स्वार्थ, स्वार्थाशिवाय कधी परमार्थ होतच नाही. काहीतरी मिळावं म्हणून गुरुचरणाशी लागावं, काहीतरी मिळावं म्हणून देवाच्या चरणाशी लागावं. स्वार्थ हवंय, भेट हवी आहे. जा, रिकामी पोत घेऊन ये.
आज्ञा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी
शिवशंकर शंभो जय गिरिजापती भवानी शिवशंकर शंभो.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी
हे कर, लक्ष ठेव, लक्ष ठेव, जपून ठेव. शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव.
जशी आज्ञा स्वामी. स्वामींचा प्रसाद आहे.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामींनी दिलेला प्रसाद आहे आणि.
वल्लभ दिगंबर दत्त दत्त गुरुदेव दत्त श्रीपाद वल्लभ दिगंबर दत्त दत्त गुरुदेव दत्त श्रीपाद वल्लभ दिगंबर. निराकार गुरु गुरु एक गुण, गुरु सृष्टिकार गुरु विश्वंभर, गुरु विना नोहे साधू ज्ञान, गुरु विना साहू कैसे जीवन, गुरु विना नाही नर नारायण, गुरु चरिताचे परपारायण. दत्त दत्त गुरुदेव दत्त श्रीपाद वल्लभ दिगंबर.
ठाकूरदास
माऊली, माऊली, तुझ्या दर्शनाची आस या ठाकूरदासाला लागली आहे.
निद्रिस्त आहेस तरी सुद्धा स्वतःच्या नेत्रासमोर माऊलीला पाहतोयस, स्वतःच्या गुरुला पाहतोयस. कुठं निघालास?
माऊली, या जनतेच्या प्रश्नाचा भडीमार मस्तकी घेण्यापेक्षा कुठंतरी दूर निघून जावा म्हणून काशी क्षेत्री निघालो.
जबाबदारीला त्यागून कुठंतरी दूर पळून जाण्याचा प्रयत्न करतोयस.
नाही ग माऊली, माऊली, जबाबदारीला नाही ग, दुर्दैवाला दोष देतोय हा ठाकूरदास, दुर्दैवाला.
वेड्या, जिथं जाण्याचा प्रयत्न करतोयस तिथं मी नाहीये,
काय
आणि जिथं मी आहे तिथं तुला यावं लागेल. येशील का?
माऊली, तुझ्या चरणापाशी या ठाकूरदासाला राहायचं आहे ग. कुठं येऊ तेवढं सांग.
तुझ्या जीवाला कष्ट होत आहेत, देहाला वेदना होत आहेत, तरी सुद्धा भक्तीचा मार्ग हा खडतर आहे आणि या मार्गाचा प्रवास तुला करावा लागेल तो अक्कलकोटापर्यंत. आम्ही तुझी मार्ग प्रतीक्षा करतोय. अक्कलकोट क्षेत्री आहे, आम्ही तुझी मार्ग.
श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चरा चरा. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी ओम स्वामी ओम स्वामी ओम स्वामी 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 ओम स्वामींच्या कृपेची लवलाई आणि त्यामुळे आज आपल्याला भोजन मिळते. तेव्हा सर्वप्रथम गण अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती रे, आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुत नमः पार्वती.
हर हर महादेव. बोले रावण वान रावण चरा, काय का भुंकिसी पामरा, क्रोधे भक्षिण पामरा तुझ जरी होईल थोडी खरा. जेव्हा तो पुढे वानरा कपिवरा, टांगू करी विधुरा, कोणाचा मग आसरा वानरा धाडू यमाच्या घरा. नमः पार्वती पते.
बोले अंगद रावणा अवगुणा होशी कधी शहाणा, केले त्वा छळना परंतु दिसते तू ही विचारा उणा. सांगू मी कवना निशाचर गुणा मध्ये प्रभू देखणा. हे सीतारमणा करुणी करुणा दे जानकी रावणा. शार्दूल विक्रमी पार्वती
असू दे, चला सुरुवात करा. हर हर महादेव. प्रारंभ करा.
स्वामी ओम स्वामी ओम स्वामी ओम स्वामी ओम. बाजार खुळ्यांचा भरला, बाजार खुळ्यांचा भरला, बाजार खुळ्यांचा भरला, बाजार खुळ्यांचा भरला.
हा, भरपूर घ्या, भरपूर घ्या,
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
घ्या घ्या, भरपूर घ्या. हो.
आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र
झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिवताई. गाय झोपली गोठ्यात, गाय झोपली गोठ्यात, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिवताई. परसात वेलीवर झोपल्या ग जाई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई. जुई मीठ पापण्या डोळ्यांच्या हो, मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ,
घ्या घ्या, भरपूर घ्या, सर्वांना मिळेल, सर्वांना मिळेल.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हो हो, घेऊन येतो, घेऊन येतो. ओ वाडा वाडा, काय प्रकार? हा हो, अन्नछत्रात मी जातोय काय सर्व भांडीच्या भांडी रिक्त, काही कळत ना, कितीतरी अन्न होत आहे.
काय म्हणतात श्रीपाद? अहो, हजारोच्या गणतीला पुरेल एवढं अन्न शिजवून तयार होतं आणि तुम्ही म्हणता की भांडी सर्व.
हो, तोच प्रकार काय कळत नाही.